माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. काय चाललं आहे? झालं का दुपारचं जेवण वगैरे? माझं पण जेवण वगैरे झालं आहे. आणि <clears throat> सकाळी काही टाईम नाही भेटला व्हिडिओ टाकायला, तर त्याच्यामुळे म्हटलं चला आता एक टाकते व्हिडिओ. आणि काम वगैरे माझं झालेलं आहे, अजून म्हणजे राहिलं आहे थोडंसं, पण त्या वेळात वेळ काढून मग मी डोळे तपासायला गेले होते. तर चष्मा टाकलाय तयार करायला आणि कंटिन्यू लावायला सांगितलं आहे. तर काय करणार आता, त्याने कंटिन्यू लावायला लागेल, म्हणजे रोज रोज लावायचा. तर लावा तर लागणारच आहे आता आपल्या डोळ्यासाठी, काय करायचं. नंबर जास्त वाढलेला आहे त्याच्यामुळं त्रास होतोय म्हणे आता तुम्हाला. तर उद्या भेटून जाईन आता बारा साडेबारापर्यंत. पैसे पण लागले असे दोन हजार रुपये. पैसे लागू द्या, पण आपल्याला जे आपल्याला गरज आहे ते आपण हे करायला पाहिजे. लवकरात लवकर म्हणजे बघितलं असतं ना, घेतलं होता गेल्या वर्षी, पण तो मी काय लावलाच नाही, म्हणजे असं झालं घेऊन असाच घरात ठेवून दिला, त्याच्यामुळे ते आता जास्त प्रॉब्लेम झाला डोळ्याला. काय करणार आता, तर रोजच लावायचा आहे, रोज लावावं लागणार आहे, काय करू, टेन्शन झालं आहे मोठं. डोळे आहे तर सगळं आहे आपलं, डोळ्यालाच प्रॉब्लेम असल्यावर काही नाही खरं. मेन आपल्या डोळे महत्त्वाचे आहेत, त्याच्यामुळे मग आज वेळ काढून मी चेक करून आले. तर आता उद्या भेटेल चष्मा, तर कसा आहे तो दाखवलंच तुम्हाला आता नक्की उद्या आणल्यावर काय करायचं. तर चला आता घेते काम करून राहिलेलं. आणि नवीन टॉप घातला आहे आज. तर जेवण वगैरे झालं आहे, चला आता राहिलेलं काम करून घेते, मग नंतर बोलते परत तुमच्याशी. आणि डोळे माझे एवढे दुखतेत ना, काय सांगायचं आहे, लय सलतंय आणि डोळ्यापुढं असं काहीतरी आल्यासारखं असं होतं आहे मला, एकदम असं स्पष्ट दिसतच नाही, काय करणार आहे. खरं डोळे लय महत्त्वाचे आहेत बाबा. इथून मागं मला असं काय वाटत नव्हतं, लावला तर लावला, नाही नाही लावला चष्मा, पण आता खरं कळतं आहे की पहिलाच लावला असता ना आता नंबर कमी झाला असता. काय करायचं, तर चला जाऊ द्या, घेते आता काम करून, बोलते नंतर. सगळ्यांना आले बरं का घरी मी आता, आता फ्रेश वगैरे झाले आणि चहा करायचा आहे आता. दूध गरम झालं इकडं, म्हणलं चला व्हिडिओ पूर्ण करावा राहिलेला. आणि इकडं भात टाकलाय शिजायला आणि हे मटण याला हळद मीठ लावून घेतले. तर आता हे शिजायला टाकायचं, दूध झालंय गरम, चहा करायचा आहे. आणि भूक लागल्यावानी झाली थोडीशी, म्हटलं थोडंसं काहीतरी खावा. तर चला मी आता मटण शिजायला टाकते.
आणि याच्यात लसूण अद्रकची आपल्याला पेस्ट बनवायची. लसूण सोलून घेतलेला आहे आणि अद्रक टाकली याच्यामध्ये. तर चला मी आता चहा करते, चहा पिते, तोपर्यंत मटण शिजायला टाकते. शिजायला टाकलेलं आहे आता. इकडं दूध झालं गरम, इकडं भात तयार होतोय. आणि मी आता काय केलंय, थोडंसं भाकर आणि थोडंसं चण्याचं कालवण होतं ते खाते. आता मला भूक लागली जरा, तोपर्यंत इकडे मटण टाकलंय शिजायला. काम पडलंय अजून माझं, आता भांडे घासायचे राहिलेत बघा एवढे इकडे किचनमध्ये. तर पहिलं जेवण करते मी आता. मटण टाकलं शिजायला, हे काय तोपर्यंत शिजायला. आता पहिलं थोडंसं दोन घास खाऊन घेते, नंतर बाकीचं काम आवरते आणि स्वयंपाक करते. आणि तुम्हाला रेसिपीचा व्हिडिओ मी टाकणार आहे आज, मटण बनवायचं आपल्याला काळ्या मसाल्यामध्ये, तर नक्की बघा व्हिडिओ. तर चला मी आता जेवण करते थोडंसं. आता जेवणाची वेळ नाही बरं का, पण आता लागली भूक मला, तर थोडंसं खाते मी. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते, रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये बोलू आता.